मित्रांनो नमस्कार आईवडलांना आणि श्री गुरुदेव दत्तांना वंदन करतो आणि आजच्या या आपल्या फ्री ट्रेनिंगची मी सुरुवात करतो एकदा ऑडिओ व्हिडिओ जर क्लिअर असेल तर ओके अशी पटकन प्रत्येकाने मध्ये कमेंट करा म्हणजे माझ्या लक्षात येईल की मी प्रॉपर लाईव्ह कनेक्ट झालेलो आहे चला एकदा समोर जे लोक व्हिडिओ पाहतायत एकदा ओके अशी मध्ये मित्रांनो कमेंट करा सगळ्यांनी आणि एक मिनिटामध्ये आपल्या बाकीच्या लोकांनाही मी लाईव्ह आलेलं नोटिफिकेशन गेलं असेल एक मिनिटामध्ये प्रत्येकाने आपण कुठल्या जिल्ह्यामधून हा व्हिडिओ पाहत आहात एकदा तुमचा जिल्हा मध्ये कमेंट करून सांगा म्हणजे आपल्या लक्षात येतं की आपल्या जिल्ह्यातली स्ट्रेंथ किती आहे आपल्या जिल्ह्यातून किती प्रमाणामध्ये लोक शेअर मार्केटमध्ये काम करत आहेत त्याचा एक मित्रांनो मार्केटचा सर्वे आपला होऊन जातो प्रत्येकाने एकदा जिल्हा मध्ये कमेंट करून सांगायचा आहे मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये खूप इम्पॉर्टंट टॉपिक वरती आपण डिस्कशन करणार आहोत मी स्वतः कंपनीचा ज्यावेळेस वेळेस अनालिसिस करतो कंपनीचा ज्यावेळेस अभ्यास करतो त्यावेळेस कुठल्या गोष्टी पाहतो कुठल्या गोष्टींचा सिलेक्शन करतो ह्या सगळ्या गोष्टींवरती मित्रांनो आपण आज आजच्या व्हिडिओमध्ये डिटेलमध्ये आपण डिस्कशन करणार आहोत आज आपण काय काय पाहिजे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहे आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये ते कुठं पाहिजे कशा पद्धतीने पाहिजे हे आपण पाहणार आहोत आज आपण पॅरामीटर काय काय पाहिजे ह्याच्यावरती आपण डिटेलमध्ये अभ्यास करणार आहोत तर खूप महत्वाचा असणार आहे हा खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे तर तुम्ही वही पेन घेऊन बसा सगळ्यांनी प्रत्येकाकडे नोटपॅड पेन किंवा किंवा वही आणि पेन असलंच पाहिजे एकदा रेडी अशी कमेंट करा आहे का प्रत्येकाने नोट डाऊन करायला वही पेन एकदा रेडी अशी कमेंट करा प्रत्येकाने मध्ये कारण पॉईंट महत्वाचे आहेत लिहून घेतलं तरच आपल्या मित्रांनो लक्षात राहण्यासारखे पॉईंट आहेत आपल्या नवीन लोकांसाठी सांगतो आपल्या युट्यूब चॅनलचं नाव आहे भारतीय शेअर भारती, मार्केट मराठी आणि मित्रांनो ह्या आपल्या युट्यूब चॅनलवरती मी रवींद्र भारती सोमवार ते गुरुवार दररोज रात्री आठ ते साडेआठ शेअर मार्केटचे नवीन नवीन विषयावरती आपलं ट्रेनिंग असतं दररोज नवीन नवीन विषय आपण घेत असतो तुम्ही जे लोक विषय मला सजेस्ट करता टॉपिक ह्याच्यामध्ये चार्टबॉक्समध्ये कमेंट बॉक्समध्ये तर तो त्या टॉपिक वरती मी जास्तीत जास्त व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करत असतो त्याच्यामुळे नवीन लोकांनी तुमचे देखील काही टॉपिक्स असतील किंवा तुम्हालाही काही कोणत्या विषयावरती अडचण असेल तर तुमच्या अडचणी कमेंट करून सांगत जा म्हणजे मी त्या टॉपिकवरती मित्रांनो व्हिडिओ बनवायचा प्रयत्न करेन आणि आपल्या लाईव्ह सेशनमध्ये आपण त्या टॉपिकवरती डिस्कशन करूया अलक्ष मध्ये चला प्रत्येकाने कमेंट केल्या त्याबद्दल सगळ्यांचा मनापासून आभार सगळ्यांचे मनापासून धन्यवाद कारण मित्रांनो कसं असतं मी बोलण्याच्या माध्यमातून तुमच्याशी चर्चा करतोय तुम्ही कमेंटच्या माध्यमातून माझ्याशी चर्चा करताय हे आपलं करता जे कम्युनिकेशन हे टू वे असलं पाहिजे मीच एकटा बोलतोय असं व्हायला नको तुम्ही लिहून घेताय बोलताय शिकताय तर अशी पद्धत मला खूप आवडते सोप्या पद्धतीने सांगा एकच गोष्ट असते आपण ती कॉम्प्लिकेटेड पद्धतीने पण सांगू शकतो आणि ती तितकीच सोप्या पद्धतीने मित्रांनो आपण सांगू शकतो वर्गामध्ये पण बघा आपल्याला जे शिक्षक चांगलं शिकवायचे ज्यांचं समजायचं त्यांचं लेक्चर अटेंड करायला आपल्याला मजा यायची बरोबर नाही तर अशाच पद्धतीने आपल्याला हसत खेळत गप्पा मारत शिकायचंय आणि मित्रांनो मला रिलेशन बिल्ड करायला आवडतं मला लोकांशी गप्पा मारायला आवडतं लोकांशी बोलायला आवडतं कुठेही मला माझे आपले विद्यार्थी दिसले युट्यूबवरचे स्टुडंट दिसले तरी मित्रांनो माझ्याशी बोलतात माझ्याशी गप्पा मारतात मीही सगळ्यांशी गप्पा मारतो अलक्षामध्ये तर कुठेही भेटले तुम्ही तरी तु मला ओळख देत जा बरेच लोक ओळख देतात काही लोक घाबरतात ओळख द्यायला मित्रांनो पण तसं नका का करतो कुठेही भेटलो बिंदाच ओळख देत जा बोलत चाला म्हणजे आम्हालाही बरं वाटतं आमच्या सारख्या लोकांनाही की आपल्या ट्रेनिंगचा लोकांना फायदा होतोय बरोबर आहे महाराष्ट्रात कुठेही गेलं तरी मित्रांनो लोक ओळखतात आता कुठल्याही ठिकाणी थांबलं की लोक येतात सर कसं काय आम्ही तुमचे व्हिडिओ पाहतो बरं वाटत की लोकांना बेनिफिट होतो बऱ्याच लोकांच्या तर पाच पाच दहा दहा वया भरलेल्या आहेत एका एका एक स्टुडंट मला भेटायला लावता तरी वीस वया घेऊन आला एवढा डिटेलमध्ये लिहून घेतो तो सगळ्या गोष्टी आणि खूप हुशार चानी मूर्त्या घडवतो तो, तो मातीच्या मूर्त्या घडवतो यंगस्ट मुलगा आहेत मला वाटतं सत्तावीस अठ्ठावीस वर्ष वया असेल त्याचं पण वीस वया भरल्या त्याच्या प्रत्येक पॉईंट डिटेलमध्ये लिहून घेतो आणि खूप छान वाटलं मला आणि एवढं तरी चा म्हणजे स्वतःचा पोर्टफोलिओ बनवलेला आहे सात आठ लाख असा त्यांनी थोडं थोडं करून स्वतःच्या कर्तृत्वावर तर अशा लोकांचा अभिमान वाटतो मित्रांनो की खूप कष्ट करून लोक काम करून सुद्धा चांगले पोर्टफोलिओ मार्केटमध्ये आहेत आणि अशी लोक आहेत की चांगले पगार आहेत चांगले पैसे आहेत पण अजून कर्ज बाजार आहेत अजून त्यांना व्यवस्थित फायनान्स मॅनेज करता येत नाहीये आणि हे सत्य तर या गोष्टीवरती आपण हे करूयात चला तुमचे व्हिडिओ सजेस्ट केला त्याबद्दल सगळ्यांचे मनापासून आभार मित्रांनो आपण आपल्या टॉपिकला सुरुवात करूयात तर मित्रांनो मी काय करतो ते स्टेप बाय स्टेप तुम्हाला सांगतो आणि असे पॉईंट आपण लिहून घेऊ पहिला पॉईंट मित्रांनो म्हणजे मी काय करतो अकरा वर्षांची ऑपरेटिंग हिस्ट्री पाहतो अकरा वर्ष म्हणजे कुठलीही कंपनी माझ्या पोर्टफोलिओमध्ये ठेवायची म्हटलं तर मी कमीत कमी अकरा वर्षांचा त्या कंपनीचा इतिहास पाहतो लिहून घ्या इलेव्हन इयर्स ऑफ ऑपरेटिंग ऑपरेटिंग हिस्ट्री आता अकरा वर्षाची हिस्ट्री काय पाहिजे कारण कसं असतं दर चार वर्षानंतर पाच वर्षानंतर दहा वर्षानंतर काय बिझनेस कंटिन्यू सारखा नसतो कधी कधी मंदी येते मग मंदीमध्ये त्या कंपनी कसं परफॉर्मन्स केलं होतं बरोबर नाही तेजीमध्ये त्या कंपनीने कसं परफॉर्मन्स केलं होतं तर तेजी मधल्या आणि मंदीमधल्या म्हणजे दोन तीन सायकल पाच वर्षाचं एक सायकल असतं तीन ते पाच वर्षाचं तर दहा अकरा वर्षामध्ये त्या कंपनीने दोन तीन बिझनेस सायकल्स म्हणजे उन्हाळे तिने सहन केलेल्या असतात अकरा वर्ष कंपनी जुनी पाहिजे मार्केटमध्ये लिस्टेड अशाच कंपन्यांच्या मित्रांनो मी शेअर्स घेतो कारण कसं असतं तिथं स्टेबिलिटी सुद्धा लक्षात येते आपल्याला तर कंपन्यांची नवीन कंपन्यांची स्टेबिलिटी तेवढ्या प्रमाणामध्ये नसते पण अकरा वर्ष जुनी कंपनी असेल तर तिने भरपूर गोष्टी स्ट्रगल तिने पार केलेला असतो प्रॉब्लेम तिने पार केलेले असतात मित्रांनो बघा असं म्हटलं जातं की नव्वद म्हणजे नव्याण्णव टक्के बिझनेस नव्याण्णव टक्के बिझनेस नौ हे ते पहिल्या तीन वर्षामध्ये फेल होतात नव्याण्णव टक्के बिझनेस हे पहिल्या तीन वर्षामध्ये फेल होतात आणि दहा वर्षामध्ये दहा वर्षामध्ये मित्रांनो फक्त तीन टक्केच बिझनेस यशस्वी होतात की जे दहा वर्षापेक्षा जास्त चालले जातात दहा वर्षापेक्षा कितीतरी कंपन्या आल्या आणि मित्रांनो म्हणजे मार्केटमध्ये खूप त्यांनी खर्च केला खूप मोठ्या गोष्टी केल्या इन्व्हेस्टमेंट केली पण आज त्या कंपन्यांची नावं आपल्याला पाहायला मिळत नाही लक्षामध्ये तर त्याच्यामुळे अकरा वर्षांची ऑपरेटिंग हिस्ट्री मित्रांनो आपल्याला पाहणं गरजेचं आहे अलक्षामध्ये झाला हा झाला एक पहिला पॉइंट आता दुसरा पॉईंट मित्रांनो मार्केटमध्ये ज्यावेळेस आपण हे करत असतो आपण एखाद्या कंपनीचं पाहत असतो मार्केटमध्ये अभ्यास करत असतो त्यावेळेस आपला जीडीपी देशाचा जीडीपी आणि कंपनीचा टर्न ओव्हर ह्या दोन्ही गोष्टी पाहणं गरजेचं आहे आपल्या म्हणजे आपल्या देशाचा जीडीपी म्हणजे काय की आपलं ओव्हरऑल मार्केट काय करतंय ओव्हरऑल इंडस्ट्रीमध्ये काय पद्धतीने ग्रोथ झाली बरोबर ना आपल्या देशाचा जीडीपी चार टक्के वाढला पाच टक्के वाढला सेव्हन पर्यंत आपला जीडीपी जातो मग ज्या वर्षी जीडीपी किती वाढला आणि ह्या आपल्या कंपनीने त्या कंपनीने पाठीमाग किती ग्रो केलं म्हणजे मागच्या अकरा वर्षात की ह्या वर्षी कंपनीचा आपल्या देशाचा जीडीपी एवढा होता ह्या कंपनीचा जीडीपी किती होता जीडीपी म्हणजे ह्या कंपनीची ग्रो किती होती लक्षात टर्न ओव्हर किती होता आपला आ, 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 आपला नंतर त्याच्या पुढच्या वर्षी जीडीपी किती होता देशाचा कंपनीचा जीडीपी किती होता अशी अकरा वर्षांची हिस्ट्री मित्रांनो मी चेक करतो आणि त्याच्यामध्ये जीडीपीपेक्षा प्रत्येक वर्ष कंपनी टू पेक्षा जास्त ग्रो झाली पाहिजे किती टू एक्स मोर दॅन टू एक्स हे खूप महत्वाचं uh, आहे डबल पेक्षा जास्त जीडीपी म्हणजे काय ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट म्हणजे आपल्या देशाचा कालच्याही व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं ग्रॉस डोमेस्टिक प्रोडक्ट म्हणजे काय आपल्या देशाचा टर्न ओव्हर ओव्हरऑल आपल्या देशाचा टर्न ओव्हर किती आहे तीन ट्रिलियन डॉलर तीन ट्रिलियन डॉलर आपला यूएसडी आपल्या इंडियाचा जीडीपी आहे मित्रांनो अमेरिकेचा बावीस ट्रिलियन डॉलर आहे बावीस ट्रिलियन डॉलर ते चोवीस ट्रिलियन डॉलरच्या आसपास इंडियाचा जीडीपी असतो आणि आपल्या देशाचा तीन ट्रिलियन डॉलर आहे चायनाचा मित्रांनो चौदा ट्रिलियन डॉलर आहे चायना आपल्या जवळपास चार पाच पटीने पुढे आणि आपला देशही मित्रांनो पुढच्या पुढच्या वीस वर्षामध्ये आपला देश चायनाला क्रॉस क्रॉसओवर करेल अशी असं तज्ञ लोकांचं फायनान्शियल लोकांचं म्हणणं आहे कारण आपल्या देशामध्ये युथ पब्लिसिटी खूप जास्त आहे युथ यंग लोक जास्त आहेत आणि आपल्या इकडे चायनामध्ये एज खूप लोकांचं जास्त आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे चायनाची प्रतिमा देखील आता थोडीशी डाऊन झालेली आहे ओवरऑल त्याच्यामुळे काही बेनिफिट्स करोनानंतर आपल्या इंडियाला देखील मित्रांनो ग्लोबली होण्याचे खूप संकेत आहेत अलक्षमध्ये त्यामुळे पुढच्या वीस ते तीस वर्षामध्ये आपण चायनाला क्रॉस करू शकतो पण सगळ्यांनी एंटरप्रनर तुमच्या माझ्यासारखे उद्योजक बाहेर आले पाहिजे जास्तीत जास्त लोकांनी स्वतःचा बिझनेस स्टार्ट केला पाहिजे तरच मित्रांनो या गोष्टी कशा शक्य आहेत जास्तीत जास्त रोजगार आपण लोकांसाठी निर्माण केले पाहिजे आणि मगच आपण पुढे जाऊ शकतो बरोबर नाही आपण मोठ्या लोकांना जे उद्योजक आहेत टाटा बिर्ला अंबानी यांना आपण शिवाय देतात या लोकांचा आपण धन्यवाद मानलं पाहिजे आपण काय करतो मित्रांनो मोठ्या लोकांची घृणा करतो त्याच्यामुळे म्हणजे थोडक्यात आपण पैशाची घृणा करतो लक्षात घ्या आपण मोठ्या लोकांना मानलं पाहिजे ते लोक देश चालवत आहेत ते लोकांनी लाखोंचे रोजगार दिलेले आहेत करोडोचे टॅक्स भरतायत त्याच्यावरती मित्रांनो आपल्या सगळ्या गोष्टी होत असतात तर ता आपण श्रीमंत लोकांची कधीही तिरस्कार नाही करायचा श्रीमंत लोकांची आपण उलट आयडियल मानायचं त्यांना श्रीमंत लोकांना आपण आयडियल मानायचं त्यांच्याकडनं काय आहे त्यांच्याकडनं आपल्याला काय घेताय आणि आपण काय करतो तिरस्कार केला की मित्रांनो आपण पाठीमागे जातो आपण स्वतःला करतो बरोबर का मी जे सांगतोय ते समजतंय का एकदा यस अशी मध्ये कमेंट करा मी जे सांगतोय ते समजत असेल तर एकदा यस अशी मध्ये कमेंट करा किंवा एकदा इंटरेस्टिंग अशी प्रत्येकाची मध्ये कमेंट आली पाहिजे मध्ये तर मित्रांनो आपण ज्या कंपनीचा आपण जी कंपनी कंपनीमध्ये आपली इन्व्हेस्टमेंट असते तर आपल्या टू एक्स म्हणजे जीडीपी पेक्षा डबल ती कंपनी मित्रांनो वाढली पाहिजे टू एक्स दॅन जीडीपी आलक्षामध्ये भारताच्या जीडीपी पेक्षा डबल त्या कंपनीने काय केलं पाहिजे मित्रांनो ग्रोथ केलेली असली पाहिजे ते झालं हे आता तिसरी गोष्ट तिसरी गोष्ट काय पाहिजे तर क्वालिटी मॅनेजमेंट क्वालिटी मॅनेजमेंट क्वालिटी प्रोडक्ट आणि लॉन्जिव्हिटी लिहून घ्या तिसरी गोष्ट काय क्वालिटी मॅनेजमेंट क्वालिटी प्रोडक्ट आणि लॉन्जिव्हिटी हे सुद्धा पाहणं खूप गरजेचं आहे थर्ड पॉइंट लिहून घ्या थर्ड पॉईंट क्वालिटी प्रोडक्ट क्वालिटी मॅनेजमेंट आणि लॉन्जिव्हिटी आता क्वालिटी प्रोडक्ट म्हणजे क्वालिटी प्रोडक्ट म्हणजे काय की बाबा आपण ज्या वस्तू वापरतो तर ते वस्तू प्रोडक्ट त्या कंपनीचा क्वालिटी पाहिजे वर्षानुवर्षे ते, ते प्रोडक्ट मार्केटमध्ये चाललं पाहिजे हिंदुस्थानी लिव्हरचे प्रोडक्ट कंटिन्युअसली मार्केटमध्ये आहेत मारुतीच्या गाड्या कॉस्ट इफ्लेक्टिव्ह आणि क्वालिटी पण चांगली आहे बरोबर का नाही कुठलेही हे घ्या तुम्ही डीमार्ट खूप चांगल्या पद्धतीने मालाचा डिलिव्हरी करतं क्वालिटी चांगली आहे त्यांच्या प्रोडक्ट्समध्ये बरोबर नाही वर्लपूल फ्रीज एसी मशीन वॉशिंग हे सगळ्या गोष्टी चांगल्या आहेत बजाज फायनान्स चांगल्या पद्धतीने सर्व्हिस देतं बरोबर नाही हे अशा पद्धतीने आपल्याला काय करायचंय की क्वालिटी प्रोडक्ट क्वालिटी सर्व्हिस क्वालिटी मॅनेजमेंट ज्या कंपन्यांची चांगली आहे ते पाहणं आपल्याला गरजेचं आहे क्वालिटी प्रोडक्ट आणि क्वालिटी सर्व्हिस त्याच्यानंतर मॅनेजमेंट मित्रांनो मॅनेजमेंट हा खूप महत्वाचा पार्ट आहे मी म्हणतो सगळ्यात जास्त नव्वद टक्के वेटेज आपण कंपनीच्या मॅनेजमेंटला दिलं पाहिजे कारण मित्रांनो कंपन्या कितीही चांगल्या असल्या कंपन्याचा प्रॉफिट कितीही असला पण मॅनेजमेंट खराब असेल तर मित्रांनो त्या कंपनीला धुईला मिळायला वेळ लागत नाही कंपनी चालवणारा कंपनीचा प्रमोटर कंपनीचा मॅनेजमेंट हा खूप चांगला पाहिजे बरोबर नाही विजय मालॅ सारखी जर मॅनेजमेंट असेल मित्रांनो कंपनी काळामध्ये जाणार बरोबर नाही तर थोडस मध्ये पण क्वालिटी पाहिजे मॅनेजमेंट पण पॉवरफुल पाहिजे मॅनेजमेंटच्या ज्या मीटिंग घेण्याचं आहे म्हणजे मॅनेजमेंट स्वतः कंपनीमध्ये येऊन बसतायत का ला अटेंड करतायत का मॅनेजमेंट अँबिशियस आहे का मॅनेजमेंटच्या तोंडावर बारावा दिलेत कायम तो उत्साही असतो का त्याचे गोल्स काय त्याचे टार्गेट्स काय आहेत सगळ्या गोष्टी मित्रांनो आपल्याला मॅनेजमेंट स्टडी सुद्धा करणं हे तितकंच गरजेचं आहे कारण बघा मॅनेजमेंट हा कंपनीचा ड्रायव्हर असतो लक्षात घ्या ड्रायव्हर म्हणजे आपण जसं कारचा ड्रायव्हर महत्वाचा आहे ना तसाच कंपनीचा ड्रायव्हर येतो की ड्रायव्हर आहे मॅनेजमेंट म्हणजे तो, तो जिकडे कंपनी घेऊन जाणार तिकडे कंपनीची डायरेक्शन झाला बरोबर का नाही ड्रायव्हर हो जशी गाडी वळवतो तिकडे गाडी जाते बघा कार जरी रेंज रोवर असली मर्सिडीज जरी असली मित्रांनो मर्सिडीज कार जरी असली आणि ड्रायव्हर जर खराब असेल तर तो ऍक्सिडेंट करून टाकणार आहे की ती मर्सिडीजचा सुद्धा कार किती चांगली असून उपयोग नाहीये कार ड्रायव्हर चांगला पाहिजे बरोबर रेस रेस टू मध्ये सुद्धा हा म्हणतो की घोड्यावरती पैसे नाही लावायचे जॉकीवरती पैसे लावायचे डायलॉग खूप आवडला मला तो याचा सैफ अली खानचा बरोबर नाही कसा होता मित्रांनो डायलॉग की मे पैसा घोडे पेनेही जॅकी पे गाताव बरोबर म्हणजे पैसा घोडा महत्वाचा नाही तो पळवणारा जॅकी महत्वाचा आहे तर लक्ष आहे तुमच्या तो खूप महत्वाचा पॉईंट आहे खूप शिकण्यासारखा असतं मित्रांनो प्रत्येक मध्ये तर पैसे कंपनीवर नाही लावायचे पैसे कंपनीच्या प्रमोटरवर लावायचे लक्षात घ्या बरोबर का फॉर एक्झाम्पल मी भारतीय शेअर मार्केटचा चेअरमन आहे प्रमोटर आहे मग मी येतोय का मी लेक्चर्स घेतो का मी कंपनीमध्ये जातो का कंपनीचं विजन काय आहे कंपनीचे मिशन काय आहे कंपनीची पुढची ग्रोथ काय सांगतोय असा प्रत्येक मॅनेजमेंटच्या स्टेटमेंट वर तुमचं लक्ष पाहिजे तुम्ही मॅनेजमेंटला सोशल मीडियावरती फॉलोज केलं पाहिजे वेगवेगळ्या वेबसाईट वरती ब्लुमबर्ग वरती त्यांचे इंटरव्ह्यूज वाचले पाहिजे डायरेक्टरच्या काय असतं प्रत्येक क्वार्टरी रिझल्टमध्ये मध्ये डायरेक्टरची नोट असते डायरेक्टर्स नोट्स त्याच्यामध्ये डायरेक्टर काय बोलतायत प्रमोटर काय बोलतायत कंपनीचे तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला म्हणजे त्या गोष्टींचा अभ्यास करणं गरजेचं आहे आणि मित्रांनो जरी एखादी गाडी खराब असेल एखादी गाडी खराब असेल जुनी असेल बरोबर आहे पण ड्रायव्हर जर चांगला असेल तर त्या चांगल्या खराब गाडीला जुन्या गाडीला सुद्धा तो चांगल्या पद्धतीने डेस्टिनेशनपर्यंत पोहोचवतो आज तर त्याच्यामुळे मित्रांनो हे करायचं म्हणजे त्याच्यामुळे काय करायचं आपण पैसे कंपनीवर लावायचे तर पैसे कशावर लावायचे प्रमोटरवर प्रमोटर पाहिजे मुकेश अंबानी अजून एक आयपीओ लॉन्च केला ना तर बिंदास आयपीओ घ्यायचा बरोबर राधाकृष्ण लॉन्च केला ना परत एक शेअर घ्यायचा राहुल बाजानी अजून आयपीओ लॉन्च केला ना एखादा बिंदास शेअर्स घ्यायचे येत्या लक्षामध्ये कारण ते जॉकी चांगले आहेत बरोबर का नाही ते ड्रायव्हर चांगले आहेत ते प्रमोटर चांगले ते कंपनीला पुढेच घेऊन जाणार तर ह्या गोष्टी मित्रांनो आपल्याला ह्याच्यामध्ये अभ्यास करताना आपल्याला शंभर टक्के लक्षात ठेवणं गरजेचं आहे तर क्वालिटी प्रोडक्ट क्वालिटी मॅनेजमेंट आणि लॉन्जिव्हिटी लॉन्जिव्हिटी म्हणजे काय की ते प्रोडक्ट लाँग टर्म चालणार आहे का बाबा आता बाजारातून संपून जाणार आहे त्याची गरज बरोबर की नाही आता जसं बऱ्याच गोष्टी आउटडेटेड झाल्या प्रॉडेक्ट चा कॅमेरा आउटडेटेड झाला कारण आता कॅमेऱ्याची गरज नाही आता डिजिटल कॅमेरे आले काही दिवसांनी अजून काही गोष्टी आउटडेटेड तर होणार नाहीत ना बरोबर का नाही तर ते प्रोडक्ट आउटडेटेड होणार नाही ना हे पण चेक केलं शिकणं गरजेचं आहे कंपनी स्वतःला मॉडीफाय करते का बरोबर का नाही हे बदल काळ सोबत कंपनी बदलते का हे सुद्धा मित्रांनो कंपनी टेक्नॉलॉजी युज करते का हे सुद्धा खूप गरजेचं आहे तर लॉन्जिविटी म्हणजे काय तर कंपनीचं प्रोडक्ट लॉंग टर्म चाललं पाहिजे आता समजा डिमांड सारखी कंपनी आहे लोकांना सामान ग्रोसरी लागणारच आहे लॉंग टर्म चालणार फायनान्स कंपनी लोकांना कायम कर्ज लागणार आहे लॉंग टर्म चालणार बँकिंग कंपनी लोकांना बँकिंग मध्ये जावंच लागणार आहे त्याशिवाय पर्यायच नाहीये तर हेच चालणारच आहे आलक्ष तर त्याच्यामुळे क्वालिटी प्रोडक्ट क्वालिटी मॅनेजमेंट आणि लॉन्जिव्हिटी आपण हा तीन चार तीन का चार नंबरचा पॉईंट आहे मला मध्ये कमेंट करून सांगा तीन नंबरचा पॉईंट ठेवायला वाटतं बरोबर आणि मित्रांनो जे लोक लेट जॉईन झालेले आहेत काळजी करू नका आपले हे व्हिडिओ जे आहेत हे आपल्या युट्यूब चॅनलवर सेव्ह असतात प्रत्येक व्हिडिओ सेव्ह असतो आपल्या भारतीय शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलवरती मित्रांनो दोनशे प्लस व्हिडिओ आहेत अडीचशे व्हिडिओ आहेत जवळपास तुम्ही नंतरही आपला व्हिडिओ पाहू शकता पण लाईव्ह मध्ये शिकण्याची एनर्जी वेगळी असते म्हणून मी प्रत्येकाला सांगत असतो सोमवार ते गुरुवार रात्री आठ ते साडेआठचा वेळ रिझर्व्ह ठेवायचा आपल्या घड्यामध्ये गजर लावून ठेवायचा आठ चा गजर लावला की बरोबर तुम्हाला लक्षात येईल की आज आपल्याला स्टडी करायचं आहे आपल्याला वेळेवरती येऊन आपल्याला पाहायचं आहे लक्ष मध्ये चला तीन पॉईंट नोट डाऊन झाले का सगळ्यांचे एकदा ओके अशी कमेंट कर करा आपण चौथ्या कडे जाऊया तिन्ही पॉईंट नोट डाऊन झाले का एकदा आपण चौथ्या कडे मित्रांनो जाऊया आता चौथा पॉइंट मित्रांनो आपण काय पाहिजे कंपनीबद्दल तर कंपनी शूड टोटली डेट फ्री अलक्ष मध्ये तर कंपनी ही टोटली काय असली पाहिजे डेट फ्री असली पाहिजे हंड्रेड पर्सेंट कंपनी कर्जमुक्त असली पाहिजे कारण काय असतं मित्रांनो कंपन्यांवरती कर्ज काय वाईट नसतं लक्षात घ्या कुठलेही बिझनेस जे नवीन असतात तर नवीन सुरुवातीला कंपन्यांवरती लोन असतं कंपन्यांवरती स्टेबिलिटी येण्यासाठी मार्केट बघून पैसे उचलावे लागतात लोन घ्यावं लागतं पण अकरा वर्षांपेक्षा जुनी कंपनी पाहतो हो। त्या अशा कंपन्या लोन त्या दिवसांमध्ये दे कंपनी डेट फ्री झाली पाहिजे कंपनी कॅश रिच असली पाहिजे कंपनी काय असली पाहिजे कॅश रिच कंपनी असली पाहिजे लक्षामध्ये मित्रांनो बघा आता मारुती सारखी कंपनी तर मारुतीमध्ये किती आहे जवळपास पासष्ट हजार करोडची मारुतीमध्ये कॅश पडू नये पासष्ट ते सत्तर हजार करोडची मारुतीच्या बुकमध्ये कॅश पडू नये बरोबर पर हेच परत हेच एल एन टीवरती सत्तर हजार करोडचं कर्ज आहे बरोबर नाही तर मित्रांनो आपल्याला लक्षात आलं पाहिजे की आपण जी कंपनी हे करतोय तर ती कंपनी कशी पाहिजे डेट फ्री पाहिजे कर्जमुक्त कंपनी असली पाहिजे मग काय होतं कंपनीला कर्जाचे हप्ते नसले तर वाईट परिस्थितीमध्ये कंपनी जरी चॅलेंजमध्ये आली तरी कंपनी सर्व्हाइव्ह करू शकते आणि कर्जाला जो प्रॉफिटचा हिस्सा काय प्रॉफिट मधले पैसे काय जाणारी जाणार आपले व्याज पे करण्यामध्ये कंपनीला जाणार त्याच्यामुळे मग आपल्या कंपन्या जर डेट फ्री असतील कर्जमुक्त असतील तर ते आणखी सोन्याहून पिवळ पिवळं त्यामुळे कंपनी शुड बी डेट फ्री टोटली डेट फ्री कंपन्या कर्जमुक्त असल्या पाहिजे हे आपल्याला पाहिजे किंवा मग डेट टू इक्विटी रेशो एक टक्क्यांपेक्षा जास्त एक डेट टू इक्विटी रेशो कसला पाहिजे डेट टू इक्विटी मध्ये काय किंवा कंपनीची संपत्ती एक आहे तर कर्ज कमीत कमी एक पाहिजे शंभर शंभर रुपये कंपनीची जर प्रॉपर हे असेल Earth... शंभर रुपये जर कंपनीची प्रॉपर संपत्ती असेल तर मित्रांनो काय आलं पाहिजे आपली शंभर रुपये जर कंपनीची प्रॉपर संपत्ती असेल तर आपली जी कर्ज घेण्याची जी कंपनीची कॅपॅसिटी आहे ती एक पेक्षा जास्त नसली पाहिजे मध्ये म्हणजे शंभर रुपये कर्ज असेल शंभर रुपये संपत्ती आहे कंपनीकडे एक लाख समजा शंभर कोटी कंपनीची अॅसेट आहे तर शंभर कोटी कंपनीचं कर्ज आहे म्हणजे डेट टू इक्विटी रेशो त्याला काय म्हणायचं त्याला म्हणायचं डेट टू इक्विटी रेशो अलक्षामध्ये तर हे सगळ्यात महत्वाचा पॉईंट मित्रांनो लक्षात ठेवा डेट टू इक्विटी रेशो सुद्धा आपण पाहणं तितकंच गरजेचं आहे आता डेट टू इक्विटी रेशोमध्ये आपण किती असला पा, पाहिजे मित्रांनो डेट टू इक्विटी रेशो तर पॉईंट वन पॉईंट टू पॉईंट ट्वेंटी फाय पॉईंट थर्टी म्हणजे एक पेक्षा जास्त नको कर्जमुक्त असेल तर शंभर टक्के चांगलं पण सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय मित्रांनो हे नको काय नको तर एक टक्क्यापेक्षा जास्त म्हणजे वन एस टू डेट टू इक्विटी रेशो वन पर्सेंट पेक्षा मित्रांनो जास्त नको हे सगळ्यात महत्वाचं सगळ्यांनी लक्षात ठेवा आ लक्षामध्ये तर आपण किती पॉईंट पाहिले आता मला वाटतं टोटल पाच पॉईंट झाले आपले पाच पॉईंट लिहून घेतले का नोट डाऊन केले का सगळ्यांनी पाचही पॉईंट नोट डाऊन केले का सगळ्यांनी व्यवस्थित समजते ना मित्रांनो समजते ना मी जर सांगितले ना समजत असेल प्रॉपरली तर एकदा हॅप्पी अशी प्रत्येकाची मध्ये कमेंट आली पाहिजे माणसाने नेहमी आपण हॅप्पी असलं पाहिजे लक्षामध्ये तर एकदा हॅप्पी अशी प्रत्येकाने मध्ये कमेंट करा चला मी जे सांगतोय ते समजत असेल तर एकदा हॅप्पी अशी प्रत्येकाने चॅटबॉक्समध्ये कमेंट करा आणि जवळपास साडे नऊशे लोक आता व्हिडिओ समोर लाईव्ह पाहत आहेत आणि फक्त तीनशे अकरा लोकांनी व्हिडिओ लाईक केलाय खूप महत्वाचा स्टडी खूप आलेलो आहे प्रत्येकाच्या लाईक्स आल्या पाहिजे समोर आता एक मिनिटामध्ये मित्रांनो आल्या पाहिजे कारण खूप इम्पॉर्टंट स्टडी आपण आजच्या व्हिडिओमध्ये आपण डिस्कशन करत आहोत चला प्रत्येकाने एक लाईक ठोका पटकन बॉक्स कमेंट बॉक्स क्लोज करा आणि लाईक वरती क्लिक करा लाईक बटन नवीन लोकांनी चॅनल सबस्क्राइब करा कारण नंतर आपण विसरून जातो नंतर लक्षात राहत नाही आपल्या धावपळीच्या नादामध्ये मित्रांनो खूप चांगलं नॉलेज आपल्या युट्यूब चॅनलवरती असतं सोमवार ते गुरुवार आठ ते साडेआठ नवीन नवीन विषय ने असतात चॅनलला सबस्क्राईब करा बेल आयकॉन हिट करा आणि प्रत्येकाने लाईक ठोकायचे लाईव्ह मध्ये लाईक्स दिल्या तुमचं प्रेम दिलं मित्रांनो बरं वाटतं लक्ष तर एकदा समोर व्हिडिओ लाईक करा आ, आता मित्रांनो आता नेक्स्ट पॉईंट नेक्स्ट पॉइंट काय पाहिजे आपल्याला सगळ्यात महत्वाचं तर नेक्स्ट पॉईंट आपल्याला पाहिजे आहे त्याच्यामध्ये सगळ्यात महत्वाचं सेल्स ग्रोथ सेल्स ग्रोथ कंपनीची सेल्स ग्रोथ किती झाली पाहिजे म्हणजे कसं आहे कंपनीचा जर टर्न ओव्हर समजा ह्या वर्षी जर शंभर कोटी असेल तर पुढच्या वर्षी कमीत कमी एकशे दहा कोटी एकशे वीस कोटी झाला पाहिजे कंपनीने ह्या वर्षी शंभर कोटी केले मागच्या वर्षी पुढच्या वर्षी नव्वद कोटी केले म्हणजे काय झालं असतं म्हणजे काय थोडक्यात तर कंपनीने डी ग्रोथ केली तर तसं नाही पाहिजे कंपनीची सेल्स ग्रोथ सुद्धा मित्रांनो वाढली पाहिजे तर कंपनीची सेल्स ग्रोथ किती झाली पाहिजे मित्रांनो कमीत कमी तर कंपनीची सेल्स ग्रोथ कमीत कमी दहा टक्क्यांपेक्षा जास्त कंपनीची नो plus, तके, तके पन, शेल्स का आ, सेल्स ग्रोथ मित्रांनो असली पाहिजे दहा टक्के टेन पर्सेंट प्लस वीस टक्के पंचवीस टक्के असेल तर चांगलंच पण दहा टक्क्यांपेक्षा जास्त कंपनीच्या सेल्समध्ये कंपनीच्या टर्न ओव्हरमध्ये फरक पडला पाहिजे मध्ये कारण कसं असतं कंटिन्युअसली कंपनीने ग्रो केलं पाहिजे कंपनीने हा आता कोरोनामध्ये काही कंपन्यांचा सेल्स डाऊन झाला मग अशा परिस्थितीमध्ये का नाही जे नॅचरल हे येतं डिझास्टर येतात तर त्याच्यामध्ये आपण ते गोष्टी आपण कन्सिडर करू शकतो एखादा वर्ष पण मित्रांनो कंटिन्युअसली कंपनीने जर काही प्रॉब्लेम नसेल जर देशाचा जीडीपी जर चांगला करत असेल तर आपल्या कंपन्यांनी सुद्धा सेल्समध्ये ग्रोथ ही मित्रांनो शंभर टक्के दिलीच पाहिजे आलक्षमध्ये हा एक सगळ्यात महत्वाचा इम्पॉर्टंट पॉईंट लिहून घ्या सेल्स ग्रोथ शुड बी मोर दॅन टेन पर्सेंट टेन टेन पर्सेंट पेक्षा जास्त सेल्स ग्रोथ असली पाहिजे आता त्याच्यानंतर दुसरं म्हणजे रिटर्न ऑन इक्विटी रेशो पाहिजे मित्रांनो काय पाहिजे रिटर्न ऑन इक्विटी रेशो आपण सिक्स सिक्स सेव्हन नंबरचा पॉईंट पाहतोय मला वाटतं त्याच्यानंतर सा, सा गा सात सात नंबरचा पॉईंट पाहतोय मला वाटतं आपण त्याच्यानंतर रिटर्न ऑन सात नंबरचा पॉइंट रिटर्न ऑन इक्विटी रेशो आता रिटर्न ऑन इक्विटी रेशो म्हणजे काय किंवा कंपनीने जे कॅपिटल उचललेलं आहे कंपनीने जे शेअर होल्डर होल्डरकडनं कॅपिटल उचललेलं आहे भाग भांडवल तर त्याच्यावरती कंपनी किती रिटर्न काढते शेअर होल्डरच्या भांडवलावरती म्हणजे कंपनी जे शंभर रुपये जर कंपनीचं भांडवल आहे शेअर होल्डरचं भांडवल आहे इक्विटी इक्विटी म्हणजे काय शेअर होल्डरचं भांडवल तर कंपनीचं शेअरचं किती भांडवल आहे टोटल इक्विटी तर समजा शंभर रुपयाची तर त्याच्यावरती शंभर रुपयावरती कंपनीने कमीत कमी दहा रुपये पंधरा रुपये तरी प्रॉफिट कमवला पाहिजे दर वर्षाला डबल डिजिटपेक्षा जास्त ग्रोथ झाली पाहिजे रिटर्न ऑन इक्विटी रेशो दहा पंधरा टक्क्यांच्या पेक्षा जास्त पाहिजे जा। दहा टक्क्यांचा रेस पकडू शकता तुम्ही रिटर्न ऑन इक्विटी रेशो किती पाहिजे दहा टक्क्यांपेक्षा जास्त असायला हवा अशाच कंपन्यांमध्ये आपण शेअर्स घ्यायचे रिटर्न ऑन इक्विटी रेशो लक्षात आला सांगायच्या तुमच्या किंवा टोटल इक्विटीच्या टोटल शेअर होल्डरचे जे शेअर्स आहेत त्याची जी संख्या त्याची जी अमाऊंट किती आहे समजा शंभर कोटी मग त्याच्यावरती कंपनीने कमीत कमी शंभर कोटी वापरून दहा कोटी पंधरा कोटी वीस कोटी तीस कोटी तरी प्रॉफिट कमवला पाहिजे दरवर्षी शेअर होल्डरला अलक्षामध्ये तर त्याला म्हणायचं रिटर्न ऑन इक्विटी रेशो तर त्याच्यानंतर रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉईड रेशो आता रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड रेशो काय तर रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड मध्ये काय तर मित्रांनो शेअर होल्डरचं कॅपिटल प्लस डेट कंपनीने काही कर्ज घेतलं से असेल किंवा कंपनीच्या काही अॅसेट्स असतील तर टोटल कंपनीच्या वरती वर टोटल कंपनीच्या वरती टोटल कंपनीच्या कर्ज घेतलेल्या कॅपिटल प्लस शेअर होल्डर कॅपिटल त्याला म्हणायचं टोटल कॅपिटल रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉडी म्हणजे काय की टोटल भांडवलावरती कंपनी रिटर्न ऑन इक्विटी म्हणजे शेअर होल्डरच्या भांडवलावर किती पैसे कमवते आणि रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड म्हणजे टोटल भांडवलावरती इन्क्लुडिंग शेअर होल्डर्स कॅपिटल कंपनीचं डेट कर्ज आणि कंपनीची ऍसेट असं टोटल मिळून त्याच्यावरती कंपनी किती रिटर्न कमवते त्याला म्हणायचं रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड लक्षामध्ये तर त्याच्यावरती मित्रांनो तुम्हाला आ, रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉइड हा किती पाहिजे तो पंधरा टक्क्यांपेक्षा जास्त असलेला चांगला रिटर्न ऑन इक्विटी रेशो दहा टक्क्यांपेक्षा जास्त असलेला चांगला रिटर्न ऑन कॅपिटल एम्प्लॉयड रेशो मित्रांनो पंधरा टक्क्यांपेक्षा जास्त असलेला बेस्ट असतो अलक्षामध्ये तर हा एक मुद्दा आपल्याला मित्रांनो हे पाहणं गरजेचं आहे त्याच्यानंतर नेक्स्ट नेक्स्ट मुद्दा आपल्याला आठ नंबरचा पॉईंट काय पाहिजे प्रमोटर होल्डिंग प्रमोटरचं होल्डिंग किती आहे तर प्रमोटरचं होल्डिंग मित्रांनो प्रमोटरचं होल्डिंग पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त पाहिजे आता प्रमोटरचं होल्डिंग मध्ये काय की बाबा ज्याने कंपनी सुरू केली ज्याने त्याचा जास्तीत जास्त हिस्सा पाहिजे कंपनीमध्ये तरच तो कंपनीमध्ये प्रमोटर लक्ष देणार आहे तरच ती कंपनी मित्रांनो मॅनेजमेंट वरती कंपनीची मॅनेजमेंट लक्ष देणार आहे तर प्रमोटरचं होल्डिंग हे एक पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त असेल तर प्रमोटर स्वतः कंपनीमध्ये जातो कंपनीकडे लक्ष देतो कंपनीच्या प्रत्येक मिटिंगला अटेंड करतो कंपनीचा प्रमोटर तो अँबीशियस असला पाहिजे तर ह्या सगळ्या गोष्टी आपल्याला प्रमोटरचं होल्डिंग सुद्धा पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त असायला मित्रांनो हे गरजेचं आहे तो एक आपल्याला ठिकाणी पाहिजे कंपनीचा जीडीपी नाही सर आता विनय कंपनीचा जीडीपी नसतो कंपनीचा टर्न ओव्हर असतो कंपनीचा जीडीपी नाही पाहिजे कंपनीचा टर्न ओव्हर थोडक्यात कंपनीचा जीडीपी अलक्षामध्ये तर प्रश्न आपण शेवट घेऊ काळजी करू नका प्रश्न विचारतात बरेच लोक कमेंटमध्ये आपण शेवट मित्रांनो परत घेऊ आणि राजाराम वाजे सर म्हणतात परत ऑल पॉईंट रिपीट करा राजाराम सर रिपीट करायची गरज नाही आपले हे व्हिडिओ हे सेव्ह राहणार आहेत आपल्या युट्यूब चॅनलवरती व्हिडिओ सेव्ह राहणार आहे तुम्ही परत रिपीट पहा खूप महत्वाचे मुद्दे आहेत हे मुद्दे आपल्याला आपल्या ज्यावेळेस आपण हे करतोय त्यावेळेस आपल्याला हे मुद्दे स्टडी करणं हे खूप गरजेचं आहे लक्षामध्ये चला थँक्यू व्हेरी मच कमेंट करताय चला मला आता आपण नेक्स्ट कडे बघूया तर मित्रांनो हे सगळे पॉईंट आपल्याला नोट डाऊन करणं गरजेचं आहे प्रोमोटरचं होल्डिंग सुद्धा आपलं काय पाहिजे प्रमोटरचं होल्डिंग सुद्धा आपल्या ह्याच्यामध्ये कंपनीमध्ये मित्रांनो जास्त असायला हवं आता त्याच्यानंतर आणखीन काय पाहिजे की डिविडंड पे आऊट डिव्हिडंड पे आऊट देणारी कंपनी आपल्याला जर डिव्हिडंड पाहिजे असेल तर डिव्हिडंड पे आऊट सुद्धा आपण पाहिजे कंपनी डिव्हिडंड देते का तर ते सुद्धा मित्रांनो आपल्याला डिव्हिडन पे आऊट सुद्धा जर आपल्याला वाटत असेल पण डिव्हिडंड हा मेन पॉईंट नाहीये डिव्हिडं नाही गेला तरी मग कंपनीची ग्रोथ होते लक्षात घ्या मग कंपनी काय करते काही कंपन्या चांगल्या कंपन्या डिविडंड देत नाही अलक्ष मध्ये ते काय करतात त्याच पैसा ते म्हणतात तुम्हाला डिव्हिडंड देऊन तुम्ही आठ टक्क्यांनी बँकेत पैसे ठेवण्यापेक्षा आम्हीच हा प्रॉफिटचा पैसा वापरतो आणि आणखीन आपल्या कंपनीला ग्रो करतो कंपनीचं व्हॅल्युएशन वाढवतो लक्ष मध्ये तर तो, तो एक मुद्दा ज्यांना डिव्हिडं पाहिजे असेल त्यांनी डिव्हिडंचा मुद्दा नाही बघितला तरी चालेल पण ज्यांना डिव्हिडंड घ्यायची इच्छा आहे म्हणजे दर महिन्याला जर तुमची जॉब नसेल बिझनेस नसेल तर अशा लोकांनी डिव्हिडंड पे आउट पाहिलेला हरकत त्याच्यानंतर पी रेशो त्याच्यानंतर नेक्स्ट पॉईंट पी रेशो आता पी रेशो कसा पाहायचा मित्रांनो प्रत्येक इंडस्ट्रीचा पी रेशो वेगळा आहे बँकिंगचा पी रेशो हाय असतो फायनान्स कंपन्यांचा पी रेशो हाय असतो रिटेल कंपन्यांचा पी रेशो हाय असतो बरोबर आहे काही कंपन्यांचा पी रेशो मॅन्युफॅक्चरिंग कंपन्यांचा पी रेशो कमी असतो सिमेंट कंपन्यांचा पी रेशो कमी असतो तर अशा वेळेस काय करायचं आपण इंडस्ट्री पीई पाहिजे इंडस्ट्री पीई पण इंडस्ट्री ओव्हरऑल सेक्टरचा पीई किती आहे ओव्हरऑल इंडस्ट्रीचा पीई किती आहे आणि आपल्या आपण घेतोय त्या कंपनीचा पीई किती आहे त्याच्यामध्ये जास्त फरक असायला नको त्याच्यात जवळपास असेल तर ठीक आहे किंवा त्याच्यापेक्षा कमी असेल तर ठीक आहे इंडस्ट्री पीच्या इंडस्ट्री पी ला आपल्या कंपनीचा आपल्या कंपनीच्या शेअर्सचा पी काय झाला पाहिजे मित्रांनो मॅच झाला पाहिजे तर हे सगळे मुद्दे आपल्याला हे करायला आणखी काही मुद्दे आहेत मित्रांनो चार पाच मुद्दे आपण ते नेक्स्ट मध्ये कसं पाहिजे कुठं पाहिजे त्यावेळेस मी तुम्हाला बाकीचे आणखी चार पाच मुद्दे डिटेलमध्ये एक्सप्लेन करेल आता आपल्याकडे वेळ कमी असल्यामुळे आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये परत आपण भेटूयात नेक्स्ट वीक मध्ये किंवा त्याच्या नेक्स्ट वीकमध्ये मी राहिलेल्या गोष्टी आपण आणखी डिटेलमध्ये पाहूयात कुठे पाहिजे हे कशा पद्धतीने पाहिजे किंवा नेक्स्ट वीक मध्येच आपण हा व्हिडिओ मित्रांनो परत कंटिन्यू व्हिडिओमध्ये तर नवीन लोक जे आहेत त्यांनी नवीन लोकांनी परत लेट जे जॉईन झालेले आहेत त्यांनी परत एकदा व्हिडिओ रिपीट पहा मित्रांनो आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका बेल आयकॉन हिट करा ज्या नवीन लोकांनी अजून आपला सेमिनार पाहिला नाहीये अशा नवीन लोकांसाठी सांगतो आज रात्रीचा नऊ ते साडे दहाचा आपला सेमिनार पहा आज रात्री नऊ ते साडे दहा मित्रांनो आपल्या भारतीय शेअर मार्केट मराठी युट्यूब चॅनलवरती सेमिनार आहे विथ फॅमिली ज्या लोकांनी अटेंड केला नाहीये अशा लोकांनी मित्रांनो तो आजचा रात्रीचा नऊ ते साडे दहाचा सेमिनार विथ फॅमिली वही पेन घेऊन सगळ्यांनी अटेंड सुरू होईल आणि एक नंबरची लिंक क्लासेसची माहिती घेण्यासाठी ज्या लोकांना कोर्स करायची इच्छा आहे शेअर मार्केट ज्यांना प्रोफेशनली शिकायचे आयुष्यातले चार पाच वर्ष वाचवायचे आहेत कारण कसं असतं मित्रांनो स्वतः ट्रायन मध्ये आपला वेळ सुद्धा खूप महत्वाचा आहे ज्या लोकांचा ज्या लोकांकडे फायनान्शियल कंडिशन चांगली आणि पैशांपेक्षा वेळ महत्वाचा आहे असे लोक आयुष्यातले तीन ते पाच वर्ष अनुभव घेण्याऐवजी स्वतः कोर्स करून प्रॉपर तीन ते पाच वर्ष जगाच्या पुढे जाऊ शकतात एवढं नॉलेज डिटेल त्या कोर्समध्ये मिळेल स्टेप बाय स्टेप पहिली दुसरी तिसरी चौथी पाचवी असं काय केलं पाहिजे काय नाही केलं पाहिजे स्ट्रॅटर्जीज सेटअप ट्रेडिंग सेटअप दर महिन्याला आपण कशा पद्धतीने ट्रेडिंग करून पैसे कमवू शकतो स्ट्रॅटर्जीज डिसिप्लिन कशा पद्धतीने फॉलो करायचं आणि घर बसल्या तुमच्या वेळेप्रमाणे तुमचं ऑफिस पाहून बिझनेस पाहून जॉब पाहून तुम्ही आपला कोर्स पार्ट टाइम मध्ये व्यवस्थित करू शकता मित्रांनो आणि लाईव्ह मध्ये त्याच्या सगळ्या एक्झाम असतात एक परीक्षा तुम्ही टॉपिक पास झाला की दुसऱ्या टॉपिक मिळतो तुम्हाला म्हणजे डिटेल आपला कोर्स केल्यानंतर ऑलराऊंडर बनून जातो मित्रांनो माणूस असं ते आपला कोर्स आहे ज्यांना शक्य आहे त्यांनी मित्रांनो आपला कोर्स करून घ्या आणि ज्यांना कोर्सबद्दल माहिती घ्यायची त्यांनी एक नंबरची लिंक आहे डिस्क्रिप्शन मध्ये तर ती एक नंबरची लिंक मित्रांनो भरा म्हणजे तुम्हाला त्याची माहिती मिळेल डिस्क्रिप्शन मध्ये तीन नंबरची लिंक दिलेली आहे मित्रांनो तीन नंबरची लिंक आहे मित्रांनो फ्रँचायझी साठी आपण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावामध्ये आपल्याला ब्रांच ओपन करायची भारतीय शेअर मार्केटची तर तुमच्या गावामध्ये ब्रांच कुणी घेतली नसेल तुमच्या गावमधली फ्रँचायझी कुणी घेतली नसेल तर मित्रांनो पटकन भारतीय शेअर मार्केटची फ्रँचायझी बुक करून टाका फ्रँचायझी सोबत आपला कोर्स सुद्धा फ्री आहे आणि फक्त पन्नास हजारामध्ये तुम्हाला फ्रँचायझी मिळते आपली त्याच्यासोबत आपला मास्टर कोर्स तुम्हाला फ्री ऑफ कॉस्ट मिळणार आहे तर तीन नंबरच्या लिंकवर क्लिक करून लवकर फ्रँचायझी बद्दल माहिती घ्या आणि तुमच्या गावामध्ये फ्रँचायझी बुक करून टाका ब्रांच बुक करून टाका कारण कसं आहे आपण एका गावामध्ये एकच फ्रँचायझी देणार आहे परत त्या गावामध्ये दुसरी फ्रँचायझी त्या पिनकोडला मित्रांनो आपण देणार नाहीये ज्यांना बिझनेस करण्यामध्ये इच्छा आहे स्वतःला करिअर बनवायचे शेअर मार्केटमध्ये आपल्या जास्तीत जास्त मराठी लोकांनी व्यवसायामध्ये आलं पाहिजे उद्योगामध्ये आलं पाहिजे आणि पुढचे वीस वर्षाचं युग आहे मित्रांनो हे शेअर मार्केटचे लक्षात घ्या खूप लोक याच्यामध्ये प्रचंड प्रमाणावरती पैसे कमवणार आहेत शेअर मार्केटमध्ये आणि मित्रांनो प्रत्येक फॅमिलीला सेफ्टीसाठी प्रत्येक फॅमिलीच्या सेफ्टीसाठी टर्म इन्शुरन्स आणि हेल्थ इन्शुरन्स हे दोन इन्शुरन्स तुम्हाला ठेवायचं गरजेचं आहे तर बेस्ट प्लॅन कुठला आहे टर्म इन्शुरन्स हेल्थ इन्शुरन्स त्यासाठी आपण डिस्क्रिप्शनमध्ये पाच नंबरची लिंक मित्रांनो ऑलरेडी टाकलेली आहे त्याच्यावरती तुमचं नाव आणि मोबाईल नंबर भरा उद्या परत भेटू मित्रांनो नवीन टॉपिक घेऊन नवीन विषयावरती चर्चा करू रात्री आठ ते साडेआठ सोमवार ते गुरुवार वेळ विसरू नका भारतीय शेअर मार्केट मराठी या युट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा बेल ऐकून हिट करा गजर लावून ठेवा घड्यामध्ये आणि आज रात्री नऊ ते साडे दहा शेगणार कुणीही पाहायला विसरू नका विथ फॅमिली आवर्जून अटेंड करा आणि कॉल करून मित्रांनो विचारू शकता पुन्हा एकदा थँक्यू पुन्हा एकदा धन्यवाद